जगन्नाथ महाराज हेंडगे हे वारकरी संप्रदायाशी पाईक असणारा, आपली मुलगी हॉस्टेलमध्ये वसतिगृहामध्ये शिक्षण शिकण्याकरता त्यांनी ज्यावेळी सहभागी केली, पण मुलीला करमत नाही, मुलगी राहत नाही म्हणून त्या मुलीची टिशी टिशी मागण्याकरता ज्यावेळी जगन्नाथ महाराज त्या संस्थेमध्ये गेले, संस्था चालकाने जास्तीची रक्कम मागून हा त्यांचा अपमान केला आणि मानवतेच्या पद्धतीने त्यांनी हात जोडून विनंती केली की माझी मुलगी इथं राहत नाही, काय दोन तीन दिवस राहिली असेल, ते काय अगोदर मी जे दोन तीन हजार रुपये भरले होते ते राहू द्या, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु आता ती जागा तशीच वर्षभर खाली राहील, मग त्या पैशाचं कोण सोय करून म्हणून अडी अठ्ठावीस हजार रुपये भरा आणि मग टिशी घेऊन जा. हा जो त्यांनी अन्याय आणि हा जो दंड जगन्नाथ महाराजावर लावला, त्यांनी हात जोडून विनंती केली की ती परिस्थिती माझी नाही, हाता पाया पडूनही समोरचे संबंधित जे कोणी त्यांचे कर्मचारी येते काही ऐकले नाही आणि अमानुष मानवतेला काळीमा फासणारी दुर्घटना तिथं घडली. त्यांना एवढं मारहाण केली की शेवटी त्यांना प्राण गमवावा लागला. हे जे वारकरी संप्रदायावर आलेलं संकट आहे, त्या वारकरी संप्रदायावर आलेल्या संकटाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. म्हणून संबंधित सर्व पंचक्रोशी नाही, परभणी जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्याच्या बाहेरून अनेक जाती धर्माचे, अनेक पंथाचे जे मान्यवर आले, जे सर्व वारकरी आले, जे.